हिंगा बघा नांदेडकर, आज नांदेडमध्ये ओबीसी यांचा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचा मुख्य उद्देश होता ते म्हणजे दोन सप्टेंबर रोजी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काढण्यात आलेला जी आर, तो जी आर रद्द करावा, कारण त्याच्यामध्ये ओबीसी आरक्षणाबाबत मोठे चुकीचे निर्णय घेण्यात आलेले आहेत असे त्यांना वाटत होतं. त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाचे मुख्य आकर्षण किंवा मुख्य पाहुणे म्हणून होते ते म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाशजी आंबेडकर आणि त्याबरोबरच ओबीसी आरक्षणाचे नेते लक्ष्मणराव हाके हे उपस्थित होते व तसेच नांदेडमधील कार्यकर्ते जे की ओबीसी समाजाचे होते ते देखील उपस्थित होते. यांच्या माध्यमातून हा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा नवा मोंढा ते कलेक्टर ऑफिस या पद्धतीने काढण्यात आला होता. यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये लोकांचं आले होते आणि त्यामागचं कारण त्यांनी असं सांगितलं होतं की यामध्ये जे लोक आलेली आहेत ती लोक एक लोक एक माणूस आणि एक माणूस हा एका लाखा लोकांचं प्रतिनिधित्व करत आहे आणि त्यानंतर त्यांचा नारळ लोक कमी येण्याचं त्यांनी राजकीय परिस्थितीवरती म्हणजेच आत्ता सध्या येणाऱ्या निवडणुकीवरती सुद्धा फोडलेले. त्यामध्ये सरळ त्यांनी नांदेडतील काही प्रतिष्ठित राजकीय नेत्यांचं नावं घेऊन त्यांनी स्वतः कार्यकर्त्यांना कॉल करून सांगितलं की तुम्ही आत्ता जिल्हा परिषदेला किंवा पंचायत समितीला उभं राहणार आहात तर तुम्ही येऊ नका, असा देखील आरोप भाषणामध्ये अनेकांनी केला आहे. आणि त्यानंतर त्यांनी असं देखील सांगितलं की लोक ही आरक्षणामुळे नाही तर नेमकं राजकीय परिस्थितीचा विचार करून किंवा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा विचार करून मोर्चाला कमी प्रमाणात आलेली आहेत असा देखील त्यांनी एक स्पष्ट आणि विवादात्मक टीका त्यांनी केलेली आहे. त्यानंतर या मोर्चाला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याचं शक्यता होती, त्या कारणाने पोलिसांचा बंदोबस्त हा अगदी म्हणजे घट्ट आणि अगदी जास्त मोठ्या प्रमाणात लागला होता, पण लोक त्या विचाराने किंवा तेवढ्या गर्दीने आलेले नव्हते. हा मोर्चा सकाळी बारा अकराला निघायचा, दु दुपारी एक वाजता निघाला आणि दुपारी एक ते चार वाजेपर्यंत हा मोर्चा पूर्णपणे झाला. आणि त्यानंतर लक्ष्मण हाके साहेब हे ब्रिजवरून साठे चौकाच्या ब्रिजवरून पुढे कलेक्टर ऑफिसपर्यंत त्या म्हणजे मोर्चामध्ये सामील झाले आणि त्यानंतर त्यांचा मोर्चा हा कलेक्टर ऑफिसच्या समोर स्टेज टाकण्यात आलं होतं तिथं होता आणि मंचावर बरेच उच्च मान्यवर देखील उपस्थित होते. त्यानंतर पोलिसांचा बंदोबस्त हा तंतोतंत लागलेला होता. या अशा मोर्चाचं आयोजन नांदेडमध्ये करण्यात आले आणि याच्यामध्ये ओबीसी एकजुटीचा विजय असो, त्यानंतर संविधानाचा विजय असो, याप्रमाणे बॅनरबाजी करण्यात आली होती. त्यानंतर या आरक्षणाच्या मोर्चाचे किंवा ह्या मोर्चाचा मुख्य उद्देश एवढाच आहे की आता पाटीलकी आणि देशमुख काही किंवा हे जे काही आहे ते सगळं संपलेलं आहे आणि ते सामान्य लोकांमध्ये म्हणजेच दलित समाजामध्ये सामील झालेले आहेत असं देखील यांचं म्हणणं आहे. त्यानंतर हाके साहेबांचं भाषण झालं. यांचं भाषण ऐकून मला पर्सनली वाटलं की खरंच अभ्यासू नेतृत्व आहे, अभ्यासू पद्धतीनं बोललेले होते आणि जे काही आहे ते कोर्टाचा निर्णय असेल. त्यानंतर प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचं भाषण झालं. त्यांचं भाषण झाल्यानंतर मग नंतर कार्यक्रमाची सांगता झाली. त्यानंतर निवेदन देण्यात आलं. निवेदन दिल्यानंतर तिथं बरेच नांदेडचे पत्रकार देखील उपस्थित होते, ज्यांनी ह्या पत्रकारांनी हे कव पूर्ण कव्हरेज घेतलं आणि हे कव्हरेज घेतल्यानंतर असं देखील म्हणण्यात आलं की नांदेडच्या राजकीय घडामोडीमध्ये जे काही कार्यकर्ते किंवा जे काही मोठी माणसं आहेत, जे काही मोठी राजकीय माणसं आहेत ते फार म्हणजे ओ बी सी आरक्षणाच्या किंवा विरोधात किंवा ओ बी सींचा विचार करत नाहीत. त्यासाठी त्यांचा असा एक नारा होता की जो कोणी ओ बी सीचा विचार करेल तेच त्यांच्यावरती राज्य करेल असं देखील त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर आंबेडकर साहेबांचं भाषण चालू असतानाच पावसाला सुरुवात झाली, तरीही कुणीही जाग्यावरून उठलं नाही आणि त्या मोर्चाला पूर्ण पाठिंबा देण्यात आला आणि तिथं बरेच मोठे कार्यकर्ते, नांदेडमधील समाजसेवक आणि राज्यकर्ते देखील उपस्थित होते. अशा ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नांदेडमध्ये भटके विमुक्त बलुतेदार ओबीसी एल्गार महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं बुधवार दिनांक एकोणतीस तारखेरोजी आणि भारतीय संविधानाचा विजय असो हा देखील मोठ्या उत्साहाने तिथे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आणि या पद्धतीने या चॅनलवरती तुम्हाला नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक घटना पाहायला मिळणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.